गेल्या सहा दिवसांच्या पासून हे आमरण उपोषण सुरू आहे, त्यामुळे दोघांची प्रकृती खालावलेली आहे. सरकारला गुडघ्यावरती आणण्याचा निर्धार या दोघांनी व्यक्त केलेला आहे आणि धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणी झाल्याशिवाय कोणत्याही परिस्थितीत हे आमरण उपोषण जे आहे, आंदोलन जे आहे ते आम्ही थांबवणार नाही, अशा पद्धतीची भूमिका या दोघांनी देखील या ठिकाणी घेतलेली आहे. चंद्रकांत हजारे आहेत आपल्यासोबत, त्यांची संपूर्ण महाराष्ट्राला एक व्याख्याता म्हणून ओळख आहे. त्याचबरोबर चंद्रकांत हजारे यांनी नुकतीच बीड जिल्ह्यातून बीड लोकसभा मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवली होती. त्यांनी लोकसभेची निवडणूक का लढवली तर आपल्या सर्वांना माहित आहे की आपलं जे एस टी आरक्षण आंदोलन आहे हे आंदोलन केवळ एका मार्गानं उभा करून चालणार नाही, ही लढाई फार मोठी आहे. त्यामुळे वेगवेगळ्या मार्गानं ही लढाई आपल्याला लढावी लागेल. एकाच वेळी रस्त्यावरची लढाई, त्याचबरोबर सभागृहातली लढाई आणि न्यायालयीन लढाई देखील आपल्याला लढावी लागेल. परंतु या तिन्ही लढायांच्या शिवाय आणखीन एक लढाई या ठिकाणी शिल्लक राहत होती, ती म्हणजे मतपेटीची लढाई. आणि मतपेटीच्या माध्यमातून देखील जे लोक धनगर एस टी आरक्षण आंदोलनाच्या बाजूने आहेत, धनगर एस टी आरक्षणाचे समर्थक आहेत, त्यांना मतदान करण्याची संधी मिळावी म्हणून माननीय श्री चंद्रकांत हजारे यांनी बीड लोकसभा मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज भरला होता. त्यांनी त्या ठिकाणी लक्षवेधी मतं देखील घेतलेली आहेत. त्यांना मतं किती मिळाली यापेक्षा त्यांनी ही निवडणूक का लढवली हा प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचा आहे. आणि लोकसभेची निवडणूक झाल्या झाल्या आता ते पुन्हा एकदा या ठिकाणी रणांगणामध्ये उतरलेले आहेत आणि त्यांनी रस्त्यावरची लढाई सुरू केलेली आहे. त्यासाठी आपले सहकारी मित्र माननीय श्री अनिल गोयकर यांना सोबतीला घेऊन ते लातूरमध्ये पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये आमरण उपोषण करत आहेत आणि गेल्या सहा दिवसांच्या पासून हे आमरण उपोषण सुरू आहे. या संदर्भात आपण त्यांच्याशी या ठिकाणी चर्चा करणार आहोत. हजारे साहेब, तुम्ही आम्हाला सांगा, गेल्या सहा दिवसांच्या पासून आपण आमरण उपोषण या ठिकाणी सुरू केलेलं आहे, तुमची भूमिका काय आहे?
भूमिका ही रास्त आहे. गेल्या अनेक वर्षापासून हा समाज विविध आंदोलने करतोय. अनेक वेळा आपल्या समाजातील तरुण युवकांनी आपल्या प्राणाची आहुती पण दिली. हा एस टी आरक्षणाचा प्रश्न सुटावा, मार्गी लागावा यासाठी किती पिढ्या आपण अशाच घालायच्या. याच्या आधी अनेक आंदोलनं झाले, पुन्हा ती आंदोलनं मोडीत निघाली. परंतु अनिल गोयकरांनी आमच्या असं लक्षात आलं की आत्ताच सध्या आपण फक्त म्हणतोय की आम्हाला राजकारणामध्ये संधी कुणी देत नाही किंवा आमचे प्रश्न कुणी सोडवत नाही, तर यासाठी आम्ही दोघांनी विचार केला आणि संघर्ष करणं हे आपल्या पाचवीला पुंजलेलं आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी काय जे व्हायचंय ते होईल, शेवटी जीव गेला तरी बेहतर आणि हो दररोज मरण्यापेक्षा एकदाच मेलं तर काही हरकत नाही, असा ठाम विचार करून आम्ही या आंदोलनामध्ये सहभागी झालो. कारण की कुठपर्यंत अन्याय सहन करायचा. आपण पाहतोय की या महाराष्ट्रामध्ये असेल किंवा देशाच्या राजकारणामध्ये असेल, आपल्या समाजाला वेळोवेळी फसवण्याचं काम केलं. याच्या आधी अनेक आंदोलनं झाली, आपण पाहिले, आपल्यालाही माहित आहे की ते आपल्या आपण जे आपल्या समोरचं बारामतीचं आंदोलन होतं, किती मोठी आशा आपल्याला दाखवली होती की पंधरा दिवसात असं वाटलं की आपल्याला आता पंधरा दिवसानं आरक्षण मिळणार आहे आणि एका महिन्यामध्ये सर्टिफिकेट मिळते की काय, अशी संपूर्ण आपली बांधवांची अपेक्षा होती, आशा प्रफुल्लित झाल्या होत्या. परंतु फार मोठा फीडबॅक त्यामध्ये बसला. पहिल्या पहिल्या मीटिंगमध्ये विधानसभेच्या आपल्याला ते देऊ म्हणणारे लोक पुन्हा अचानक गायब झाले आणि हे सगळं टोळवा टोलीचं राजकारण सुरू झालं. पुन्हा टीस नावाचं एक भूत, त्यांना माहित होतं की ह्याच्यामधून काही साध्य होणार नाहीये, परंतु त्याच लोकांनी आपल्यावर बसवलं आणि आपल्या काही लोकांना शांत केलं. काय मिळालं त्याच्यातून? काहीच नाही. म्हणजे त्यांचाही वेळ गेला आणि समाजाचाही वेळ गेला. पुन्हा न्यायालयीन लढ्यासाठी अनेक लोक पुढे आले, त्यांनी इमान इतबारे तो न्यायालयीन लढा लढला आणि सर्व समाजाने त्यांना साथ दिली. परंतु त्याही ठिकाणी सरकारच्या लोकांनी अंधारून म्हणा किंवा कुणाच्या दबाला येऊन दबावाला येऊन म्हणा, तो लढा हाणून पाडण्याचं काम केलंय. त्यांनी न्यायालयावर सुद्धा आम्हाला तसा संशय आता येतोय, खरं तर न्यायालयावर आपण बोलू नये, परंतु असं वाटतंय की कुठेतरी ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या माध्यमातून झाला की काय, असा संशय आम्हाला या ठिकाणी येऊ लागलेला आहे. कारण की आपण पाहतोय की न्यायालयामध्ये दुपारपर्यंत आपल्याला असं वाटत होतं की हे बाजू आपल्या बाजूने निकाल लागतोय, आपल्या काही कार्यकर्त्यांनी फटाके वाजवण्याची तयारी केली आणि अचानक संध्याकाळी हा निकाल पलटतो कसा काय, हा एक संशोधनाचा विषय आहे. अनिल रावनी माहितीचा अधिकार देऊन त्या ठिकाणी काही पुरावे जमा केलेले आहेत, जे कुटुंब काही कुटुंब त्या ठिकाणी सापडले असं मत आहे. तर आपण विचार करा की पाठीमागं आपल्या सर्व लोकांनी महाराष्ट्रामध्ये माहितीचा अधिकार दिला होता, त्यावेळेस महाराष्ट्र शासनाच्या सर्व तहसीलदारांनी, काही जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी या ठिकाणी कोणी धनगर नाही असं प्रत्येक तालुक्यातून त्यांनी आपल्याला उत्तर दिलं होतं. मग काही दिवसानंतर अचानक कसे काय कुटुंब सापडतात, हा या ठिकाणी विचार करण्यासाठी गोष्ट आहे की नाही. म्हणजे सरळ सरळ शुद्ध हेतू त्या राजकीय लोकांचा की आपल्याला या ठिकाणी पुढे संधी द्यायची नाही, आपल्याला हे आरक्षण लागू करायचं नाही असं त्यांना वाटतंय, मला असं त्यांना वाटतंय, असं मला त्या ठिकाणी माझी ठाम भूमिका झालेली आहे.
म्हणून हे आंदोलन सुरू आहे. चंद्रकांत हजारे यांनी सांगितलेलं आहे, रोज रोज मरण्यापेक्षा एकदाच काय व्हायचंय ते होऊन जाऊ दे. म्हणजेच हजारो दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु चंद्रकांत हजारेंना माझा प्रश्न आहे की हजारे साहेब, उच्च न्यायालयानं आपलं आरक्षण जे आहे ते एका अर्थानं फेटाळलेलं आहे, सर्वोच्च न्यायालयानं देखील फेटाळलेलं आहे, तरी देखील तुम्ही आमरण उपोषणावरती ठाम आहात.
फेटाळे म्हणजे त्यामध्ये आम्हाला संशय येत आहे की आता कुठे सहा कुटुंब सापडले, मग याच्यावर आपण लक्षात घ्या ना, काही दिवसापूर्वी याच लोकांनी ह्या प्रशासनानं आपल्याला पाठवलं होतं की या ठिकाणी धनगर धनगड ही जमात महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात नाही, आणि नंतर काही दिवसातच मग कसं काय या ठिकाणी काही लोकांनी पुन्हा ते प्रकरण कोर्टामध्ये दाखल केलं. तर याला शासनाचा कुठेतरी हेतू आहे ना त्यांचा काहीतरी. अचानक कुटुंब कसं काय येतात समोर, आणि जे कुटुंब आहेत, जे खिल्लारे कुटुंब, त्यांचे सर्टिफिकेटवर पुन्हा खाडाखुडा आहे. हे सर्व या ठिकाणी आपल्याला अनिल गोयकर या बाबतीत सांगतो.
मग तुम्ही उपाय कोणता सुचवलेला आहे, मार्ग कोणता सांगितलेला आहे सरकार आणि
जे काही ते सर्टिफिकेट निघाले पाच सहा दिवसाचे, ते बोगस सर्टिफिकेट आहेत, त्यांनी रद्द करावे आणि आपला मार्ग मोकळा होईल, त्याची अंमलबजावणी होईल असं शंभर टक्के आम्हाला.
कोणत्या मार्गाने हा प्रश्न सोडवता येईल?
दोन्ही मार्ग आहेत. आता आपल्याला न्यायालयाचाही मार्ग आहे आणि या ठिकाणी आपल्याला रस्त्यावर पण येण्याची गरज आहे. अरे लक्षात घ्या ना, ज्या लोकांना काही नाही ते लोक रस्त्यावर येत येत आहेत आणि ते पदरात पाडून घेत आहेत ना, हे किती शोकांतिक आहे. आणि आपल्याला तरतूद घटनेमध्ये असताना अनेक तुझे जी आर तुमच्या समोर असतानाही आपल्याला डावललं जातंय, याचं आपल्याला काही चीड आली पाहिजे ना. कारण का शंड होऊन राहण्यात काय अर्थ आहे? बंड आपल्याला करावंच लागणार आहे, म्हणून शांत थांबावं लागणार नाही, तर वेगवेगळ्या माध्यमातून पुन्हा एकदा हा लढा आपल्याला मोठ्या प्रमाणात समोर आणावा लागणार.
पुन्हा एकदा हा लढावा आपल्याला मोठ्या प्रमाणावरती उभा करावा लागेल असं चंद्रकांत हजारे यांचं म्हणणं आहे. परंतु त्याच वेळेस समाजावरती होणारा जो अन्याय अत्याचार आहे त्याचा पाडा वाटताना त्यांचे डोळे जे आहेत ते पाणावलेले आहेत. गेल्या सहा दिवसांच्या पासून ते आमरण उपोषण करत आहेत. विशेष म्हणजे त्यांचा बीपी जो आहे तो वाढलेला आहे, शुगरची लेवल देखील वाढलेली आहे, तरी देखील त्यांचं आमरण उपोषण जे आहे ते या ठिकाणी सुरूच आहे. काय सांगाल?
आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहेत. आम्हाला दोन दिवसापासून इथली आरोग्य यंत्रणा ट्रीटमेंट घेण्यासाठी सांगत आहे किंवा तुम्ही धोक्याची पातळी पण ओलांडली आहे, परंतु आम्ही त्यांना ठाम सांगितलं आहे की आम्ही आतापर्यंत धोक्यामध्येच आहे आणि आम्हाला धोका दिलेला आहे. ठीक आहे, आमचं जे काही व्हायचं ते होईल, पण आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहे. आम्ही या ठिकाणी बसणार आहेत. आमचा जोपर्यंत हा मार्ग, हा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत.
चंद्रकांत हजारे यांची ही पहिली प्रतिक्रिया होती. दिवसभर मी अनेकदा त्यांच्याशी बोलण्याचा वेळोवेळी प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर चंद्रकांत हजारे यांच्या खांद्याला खांदा लावून लढतायत ते म्हणजे अनिल गोयकर साहेब, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, धनगर एस टी आरक्षण लढाईचे गाडे अभ्यासक आहेत ते. न्यायालयीन लढाई असो, रस्त्यावरची लढाई असो, सभागृहातली लढाई असो, यांना त्या मार्गाने गेल्या अनेक वर्षांपासून ते या प्रश्नावरती सातत्यानं आवाज उठवत आहेत. अनेक पुरावे त्यांनी गोळा केले आहेत. आपण त्यांच्याशी बोलण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूया. गोयकर साहेब, तुमची भूमिका काय आहे जरा सविस्तर आपल्या समाज बांधवांना आणि सरकारला सांगा.
कसं आहे की एकोणीसशे साठला जेव्हा संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हापासनं आज तागायत म्हणजे जवळजवळ त्याला साठ पासष्ट वर्ष होत आहे. येथील शासनकर्त्यांनी, येथील प्रस्थापितांनी, येथील राज्यकर्त्यांनी धनगर समाजाला हेतुपुरस्सर राजकीय पाडून दूर ठेवण्याचं काम केलं. त्याचं कारण हे आहे की घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला अनुसूचित जमातीमध्ये त्या ठिकाणी समावेश केलेला आहे, परंतु त्या ठिकाणी धनगड असा उल्लेख आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये धनगर कुणबी समाज आणि धनगर आहेत, त्यामुळे तुम्हाला हे आरक्षण देता येत नाही या भूमिकेवर ते नाकार देत आहेत. त्यामुळे आम्ही एकोणीसशे साठ पासून लढतोय या एस टी आरक्षणासाठी. आमचा समाज जरा कड्याकुपारी, गोरगरीब, मेंढपाळ, बाया, मुलांसोबत राहतो. त्यांना कुठल्याही या समाजाला सामाजिक व्यवस्थेमध्ये घेतलं जात नाही किंवा समाजाने एक बहिष्कृत केलेला समाज आहे आणि तो आज तरी तर तब्बल पन्नास साठ वर्षापासून हा समाज समाजाने त्यांना वाळीत टाकलेले म्हणलं तरी काय हरकत नाही. तो या लोकशाही राष्ट्रामध्ये शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक सर्व क्षेत्रामध्ये लाखो कोसोपटीने आजपर्यंत दूर ठेवण्याचं काम येथील सरकारने केलेलं आहे, तशी व्यवस्था केलेली आहे. आणि याच्या संदर्भात आवाज उठवण्यासाठी त्या काळामध्ये तेव्हा आमचा समाज जास्त शिकलेला नव्हता, एकोणीसशे साठ वगैरे त्या दरम्यान जास्त नसल्यामुळं आम्हाला ह्या गोष्टी माहीत झाल्या नाहीत. परंतु जेव्हा अलीकडच्या काळामध्ये एकोणीसशे सत्तर ऐंशी दशकामध्ये आमच्या धनगर बांधवांनी याच्या संबंधी आवाज उठवायला सुरुवात केली, त्यांना जाणीव झाली की आपल्याला आरक्षण दिलेले आहे, परंतु ते आरक्षण देऊन देखील आपल्या आपण पदरात पाडून घेत आहे आणि त्याच्यामुळे आपलं नुकसान होत आहे होत आहे आणि आपण विकासाच्या प्रवास येऊ शकत नाही. तेव्हा नंतर येथील प्रस्थापित राज्यकर्ते जागृत झाले आणि त्यांनी हेतुपुरस्सर या समाजाच्या अंगावर अजून एक मुरली टाकून त्यांना तसंच या विकासापासून राजकीय भागीदारीपासून वंचित ठेवण्याचं काम केलं. तर जेव्हा हा प्रश्न पेटला, आदरणीय स्वर्गीय बी के कोकरे बी के कोकरे साहेबांनी हा पहिल्यांदा आरक्षणाचा प्रश्न सुरुवातीला पेटवला. त्या काळामध्ये त्यांनी या चळवळीचं नेतृत्व केलं आणि चळवळ फार म्हणजे यशाकडे घेऊन जात होती, परंतु येथील राज्य राज्यकर्त्यांना माहीत झालं तेव्हा त्यांनी एक डाव आखला आणि आम्हाला एकोणीसशे एकोणनव्वदला एन टी क च्या आरक्षण आम्हाला देऊन त्याच्यावर आमची धुळवण केली. आणि तेव्हापासूनही आम्ही आजपर्यंत लढतो. एकोणीसशे साठ ते दोन हजार चौदा पर्यंत हा जो धनगर समाज मोठ्या संख्येने महाराष्ट्रात आहे ही काँग्रेसची वोट बँक होती. आणि जेव्हा हे लक्षात आलं की बाबा ही काँग्रेस काय एस टी आरक्षण सोडत नाही, तेव्हा दोन हजार चौदा मध्ये आमचं एक बारामतीला मोठं आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामध्ये बीजेपी सरकारने आम्हाला सांगितलं की बाबा तुमच्या एस टी आरक्षणाचा आम्हाला सर्व अभ्यास झालेला आहे, आम्ही जेव्हा सत्तेवर बसू तुम्ही आम्हाला या दोन हजार चौदा मध्ये निवडून द्या.
अच्छा अच्छा.
सत्तेवर बसल्यानंतर पंधरा दिवसामध्ये आम्ही पहिला कॅबिनेट तुमचा निर्णय करू. परंतु जेव्हा हे लोक सत्तेत आले यांच्या आश्वासन आश्वासनाला बळी करून धनगर समाजाने ऑल महाराष्ट्रामध्ये भरभरून मतं दिली आणि बहुसंख्येनं बहुमतानं बीजेपी सरकार दोन हजार चौदा मध्ये राजसत्तेवर आलं. तेव्हा या सरकारने त्यांचे खायचे दात दाखवायची सुरुवात केली आणि हा जो आमचा प्रश्न आहे या तो प्रश्न कसं विलंबित होत आहे, त्यांना कसं बोलवायचं ते करता येईल. आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी तीस नेमलं. तीस नेमल्यामुळं आमचा तिथं तीन चार वर्ष गेले. परत दोन हजार एकोणीसला असं सांगितलं की बाबा तुम्ही आहे का त्याचा रिपोर्ट यायचा राहिला वगैरे. त्यानंतरही परत होळ्या गावच्या समाजानं आणखी एक वेळेस आश्वासन व्यक्त करून दोन हजार एकोणीसला या लोकांना चांगल्या पद्धतीने भरभरून मतांना आणि आज दोन हजार आता तरी पण हा प्रश्न सोडवत नाही. त्याच्यामुळं आमचे समाज बांधव या ठिकाणी हायकोर्टात याचिका दाखल केली होती त्यांनी की बाबा महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशात नव्हे तर जगातच कुठं धनगड ही जात अस्तित्वात नाही, तेव्हा तुम्ही जे आहे ते धनगर आहेत धनगरांना एस टी आरक्षण लागू करा. म्हणून सरकार देत नाही म्हणल्याच्या नंतर दुसरा पर्याय म्हणून न्यायालयाचा दरवाजा दरवाजा ठोठावला होता, परंतु त्याही ठिकाणी तब्बल सात ते आठ वर्ष न्यायालयामध्ये याचिका चालली आणि त्या ठिकाणी जेव्हा निकाल द्यायची वेळ आली तेव्हा याच सरकारने एक औरंगाबाद जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील बाटरा या गावचे सहा सर्टिफिकेट खिलारे खिलारे या कुटुंबाचे बोगस सर्टिफिकेट जात प्रमाणपत्र झालेले त्या ठिकाणी न्यायालयात दाखल केले आणि आम्हाला त्या ठिकाणी न्यायालयाने सांगितलं की बाबा जे तुम्हाला घटनेत धनगर म्हणून आरक्षण दिले ते त्या लोकांना आहे, तुम्हाला नाही. या ग्राउंडवर या बेसवर तुम्ही न्यायालयाने आमची केस तुम्ही फेटाळली. परंतु मला असं सांगायचं आहे, हे बीजेपीचे सरकार, या सरकारने तीन वेळेस कोर्टामध्ये अफिडेविट लिहून दिलेलं आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये जे आहे ते धनगर आहे, धनगर कोणी नाही. एका बाजूने कोर्टात सांगायचं धनगर समाजात सहानुभूती भेटली भेटावी म्हणून की आम्ही तुम्हाला अफिडेविट लिहून दिले, आणि दुसऱ्या बाजूला जेव्हा निकालाची वेळ येते तेव्हा त्यांनीच ते बोगस धनगड या जातीचे सर्टिफिकेट पुढं करून त्यांना पुढं करून ती आमची केस हातात. म्हणजे एकूण एक तर काय तर ह्या सरकारला आम्हाला सत्तेत द्यायचं नाही किंवा आम्हाला याचे आरक्षण नाही. परंतु आम्ही याच्याही पुढे जाऊन त्या ठिकाणी आमच्या समाज बांधवांनी माहितीचा अधिकार टाकला. त्याच्यात असं निष्पन्न आलं की सरळ त्या ठिकाणी डी सी खाडाखोड वगैरे करून धनगड असं लिहिलेलं आहे, धनगराच्या ऐवजी धनगड केले आणि त्या माहिती अधिकाराची माहिती कुठे आली की हे बोगस सर्टिफिकेट. तेव्हा हे जेव्हा रद्द करायची वेळ आली तेव्हा देखील अधिकाऱ्यांनी त्यांनी आज दोन तीन महिन्यापासून सुट्टीच्या रजेवर पाठवले. त्याच्यामुळे आम्ही ही भूमिका घेतली. याच्या अगोदर आम्ही रस्त्यावर उतरून चक्कर आंदोलन केले, त्यानंतर बरेच रस्ता रोको केले, निवेदनं दिली, मोर्चे केले, परंतु सरकार आमची काही दखल घ्यायला तयार नाही. त्यामुळे आम्ही संतापून आता असं ठरवलं आहे की मी आणि माझे सहकारी चंद्रकांत हजारे आम्ही खूप विचार करून की शेवटी या आमरण या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. या ठिकाणी आमच्या दोनच प्रमुख मागण्या आहेत की औरंगाबाद येथील खिलारी कुटुंबियाचं बोगस धनगड नावाचं जात जात प्रमाणपत्र तात्काळ रद्द करावं आणि त्यानंतर धनगर एस टी आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी करावी. त्या दोन मागणी.
सर्वोच्च न्यायालयात देखील हे आरक्षण फेटाळलेलं असताना तुम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेला आहात, मग यावरती मार्ग कसा निघणार, काय तुम्ही उपाययोजना काय करू?
त्याच्यामध्ये असं झालंय की एक कोकणे नावाचे आमचे समाज बांधव त्या ठिकाणी कोर्टात गेले होते, परंतु त्यांनी हायकोर्टाचा निकाल लागल्यामुळे खूप काही गडबड केली, त्याच्याकडे काही ग्राउंड नव्हता. ते पहिल्याच केसमध्ये ते त्यांची याचिका फेटाळली, परंतु महाराणी अहिल्यादेवी प्रभुदत्त पोलीसने पूर्ण ताकदीनिशी एक दीड हजार पानाचं त्यांच्याकडे पुरावे आहेत अठराव्या शतकापासून, इंग्रजांच्या काळापासून ते केस स्ट्रॉंग होती. पण त्या केसच्या संदर्भामध्ये तेच तुम्हाला आम्ही सांगितलं त्याच्यापूर्वी की या सरकारनं जे त्या ठिकाणी जे बोगस सर्टिफिकेट जे खिलारी कुटुंबाचं धनगड नावाचं दाखल करून आम्हाला त्या ठिकाणी ते नाकारलं कोर्टानं, ते जर सर्टिफिकेट राज्य सरकारने रद्द केले तर आम्हाला न्यायालयीन लढ्याचा मार्ग मोकळा होईल ना, म्हणजे हे सिद्ध होईल ना महाराष्ट्रात धनगर नाही आहेत. आणि ते धन जे खिलारी कुटुंब आहे ते स्वतः ॲफिडेविट त्यांनी दिलेले आहे की आम्ही देखील धनगरच आहे, धनगर हे चुकून झालेलं आहे. हे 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 धनगड हे सर्टिफिकेट रद्द करण्यामध्ये राज्य सरकारला अडचण काय आहे? एकतर आम्ही कुणाच्या हे धनगड सर्टिफिकेट रद्द करण्यासाठी कुठल्या जाती धर्माचा विरोध नाही, ते स्वतः सांगतात अफिडेविट दिले की आम्ही धनगरच आहेत, मग रद्द करायला काय अडचण आहे? हे सरकारनं हे हे गोष्टी मनावर घेऊन हे तात्काळ करणं गरजेचं आहे. आणि हे सर्टिफिकेट रद्द केल्याशिवाय आम्ही या ठिकाणी उपोषणावर आम्ही उपोषण स्थगित करणार नाही. भले आमच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तरी चालेल, या मतावर आम्ही.
जे बोगस प्रमाणपत्र कोर्टामध्ये सादर करण्याचं काम जे सरकारने केलेलं आहे त्याविरोधात यांचा संताप आहे आणि ही बोगस प्रमाणपत्र जे आहे ते तात्काळ रद्द केली पाहिजेत, म्हणजे आम्हाला न्याय मिळेल असं यांचं म्हणणं आहे. त्याच वेळेस तुमच्यावरती हे आंदोलन मागे घ्यावं म्हणून दबाव आणला जातोय का?
हा दबाव तर आम्हाला पहिल्या दिवसापासून चालू आहे की आता तुम्ही एवढे दिवस म्हणजे आंदोलन करताय, भेटलं नाही, आता काय भेटणार वगैरे. परंतु त्यांना आम्ही ठाम भूमिका सांगितलेली आहे की आम्ही आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत आम्ही उपोषण स्थगित करणार नाही. भले या या सरकारला जर आमचा जीवच घ्यायचा असेल तर त्यांनी खुशाल घ्यावा. आम्ही समाजासाठी या मागण्या मान्य करण्यासाठी सर्वांसाठी या ठिकाणी मरायला तयार आहे.
गेल्या सहा दिवसापासून तुम्ही उपोषण करताय, तुमची तब्येत देखील खालावलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आंदोलन कुठेपर्यंत चालू ठेवणार?
आता कसं सहा दिवस झाले या ठिकाणी एक तहसीलदार वगैरे गव्हर्नमेंटचे एक फॉर्मॅलिटीज म्हणून प्रतिनिधी येऊन गेले, परंतु जे लोकप्रतिनिधी आहेत लातूर जिल्ह्यामध्ये पाच मतदारसंघ आहेत, पाच आमदार आहेत, एक खासदार आहे. आज साडेतीन लाख मतदान या जिल्ह्यामध्ये आहे. इथल्या लोकप्रतिनिधींना लाज वाटायला पाहिजे की आपल्याला धनगर समाजाचं मतदान पाहिजे, धनगर समाजाच्या मतदानावर ते निवडून आलेले आणि इथं ते समाज बांधव त्यांच्या रास्त मागण्या, हक्काच्या मागण्या, घटनेतल्या मागण्या घेऊन बसलेले आहेत आणि इथं अजून एकही लोकप्रतिनिधी फिरकलेला नाही. तर आम्ही त्यांनी जर आमच्या आंदोलनाची दखल नाही घेतली तर बाकीचा आता आम्ही या ठिकाणी लढाई लढतोय जीवाचा नदीपार करून, मग हे असं समाजाला आवाहन करतो की बाकीची रस्त्यावरची लढाई समाजानं आता इथून पुढे आंदोलन घेतलेलं आहे. काल जवळपास हजार एक लोक आले होते, मिटिंग झाली, त्यांनी त्यांच्या भावना खूप तीव्र होत्या. इथून पुढे जर सरकारने याची नाही दखल घेतली, पावसाळी अधिवेशन चालू आहे त्या ठिकाणी, तर उद्या महाराष्ट्रातील धनगर समाज पावसाळी अधिवेशनाला विधान भवनाला वेढा घालण्याचा वेढा टाकण्याचा देखील इशारा या समाजानं दिलेला आहे. आणि इथून पुढची लढाई ही जर नाही वेगळी केली तर हाताबाहेर जाईल.
उद्या उद्या चक्काजाम आंदोलन तुम्ही
हा, कालच्या मीटिंगमध्ये हे ठरलेलं आहे की या लातूर शहरामध्ये या ठिकाणी किमान ते चार ते पाच हजार लोकसंख्या आमची पूर्ण जिल्ह्यातून येऊन पूर्ण लातूर चक्काजाम करण्याचं ठरलेलं आहे. आम्ही आता
तर हे होते मान्य श्री अनिल गोयकर आणि या ठिकाणी लातूरमध्ये अनिल गोयकर आणि चंद्रकांत हजारे यांनी क्रांतीची ठिणगी टाकलेली आहे आणि याचा वणवा जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्रभर भडकलेला आहे. माझी सर्व समाज बांधवांना नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे की बघताय काय, सामील व्हा. तुमच्या हक्काची, अधिकाराची, तुमच्या अस्तित्वाची आणि तुमच्या अस्मितेची लढाई हे दोघं जण या ठिकाणी लढत आहेत. त्यांना पाठबळ देण्यासाठी, आंदोलनात सहभागी वाढ होण्यासाठी आणि त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि सरकारला गुडघ्यावरती आणण्यासाठी आपण लाखोंच्या संख्येनं लातूरला यावं आणि आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.